देखील या उमेदवारासाठी इच्छुक होते, पण ते देखील या ठिकाणी.
भुजबळ यांचं देखील नाव चर्चेत होतं. काही नाराजी आहे का अशी देखील चर्चा आहे.
पक्षाच्या कोर ग्रुपच्या बैठकीमध्ये एकमताने हा निर्णय त्या ठिकाणी झाला. पक्षामध्ये कुठली या विषयावरती नाराजगी असण्याचं काही कारण नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणाने कोर ग्रुपमध्ये बसून त्या ठिकाणी घेत असतो. निर्णय घेत असताना प्रत्येकजण आपापली मतं त्या ठिकाणी मांडत असतात आणि एकंदरीत पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून उद्याच्या भवितव्यामध्ये काय आहे त्याचा सारासार विचार करून आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेत असतो आणि तशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे. पक्षातही कुठली नाराजी नाही आणि महायुतीमध्ये तर अजिबात नाराजी असण्याचं काही कारण नाही.
RSSच्या मॅगझिनमध्ये अजित पवार यांच्यावरती टीका केलेली आहे. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे कुठेतरी भाजपचं नुकसान झालंय असं ऑर्गनायझरमध्ये म्हटलेलं आहे. पक्षाची काय भूमिका आहे?
ऑर्गनायझरमध्ये वेगवेगळी मतं त्या ठिकाणी मांडण्यात आलेली आहेत, त्याच्यामुळे त्या संदर्भातलं निश्चितपणाने आम्ही चिंतनही त्या ठिकाणी करू. भारतीय जनता पक्षाच्या मी कालच प्रेसमध्ये बोलताना स्पष्टपणे सांगितलं, का हा प्रश्न वारंवार दुसऱ्यांदा विचारला जातो मला काय कळत नाही, की 5 तारखेला देशाच्या NDAच्या बैठकीला सुद्धा मी स्वतः आदरणीय प्रफुल्लभाई उपस्थित होतो. ज्यावेळेला पुन्हा एकदा देशातील NDAच्या खासदारांची बैठक झाली त्यावेळेला सुद्धा अजितदादा, मी, भुजबळ साहेब, प्रफुल्लभाई आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. मंत्रिमंडळाच्या रचनेच्या बैठकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी होतो. कुठेही भारतीय जनता पक्षाच्या शिस्तच्या नेतृत्वामध्ये आम्ही सोबत आल्याच्याबद्दलचा कुठलाही पद्धतीचा संदेह त्या ठिकाणी नाही. उलट एकजुटीने आगामी विधानसभाच्या निवडणुका लढवायच्या आहेत हे त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी निश्चित केलेलं आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.